ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आज सातारा शाहू चौक येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृतीचे काम सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून काम सुरू आहे आणि आता काम 75-80% पूर्ण होत आलेलं आहे. थोडंसं काम राहिलेलं आहे, ते काम पूर्ण होईल. समाजामध्ये अनेक जण काहीतरी अफवा पसरवत असतात, अधिकाऱ्यांवर ब्लेम केला जातो. खरं तर संबंधित सातारा नगरपालिकेचे अधिकारी जे आहेत, माननीय मुख्य अधिकारी श्री बापट साहेब यांचं यामध्ये अतिशय मोलाचं सहकार्य आहे. कारण का ते ज्या दिवशी खुर्चीवर बसले आणि जिल्हा प्रशासक म्हणून बसले तेव्हापासून खरं तर या कामाला गती आली आणि हे काम अतिशय सुंदरपणे चाललेलं आहे. त्यामुळं माननीय मुख्य अधिकारी बापट यांचं खरं तर सातारा जिल्ह्यातल्या पूर्ण मातंग समाजाच्या वतीनं अभिनंदन केलं पाहिजे आणि ते होणारच आहे. इथं जे काम सुरू आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आपण पाठीमागं बघताय चबुतरा बांधलेला आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आणि त्यावर 12 फूट उंच आणि 2 टन वजनाचा ब्रान्स या धातूचा पुतळा बसवला जाणार आहे. हे काम करत असताना अनेक वर्षापासून, मला वाटतं 1-2 वर्ष आम्ही या कामाचा पाठपुरावा करत आहे. त्यामुळं आज कुठेतरी हे काम नावारूपाला आलेलं आहे. समाजामध्ये अनेक वेळा काम करत असताना अडचणी निर्माण होत असतात, काही समाजकंटक असतात, ते प्रत्येक कामाला खोडा घालायचं. एखादं चांगलं काम होत असेल तर त्याला कसं वेगळं वळण लागल हे दाखवण्याचं काम काही समाजकंटक करत असतात. मला त्यांना एकच सांगायचं आहे, आपण घरातून बाहेर पडताना स्वतःचा चेहरा आरशात बघितल्यानंतरनं चेहरा सुंदर दिसला तर असे नखं वरबडून घेता का? म्हणजे इतकी त्यांची बुद्धिमत्ता खालच्या थराची झालेली आहे की एखादं चांगलं समाजहिताचं काम असेल तर ते होऊ द्यायचं नाही, त्याला काहीतरी मार्ग वेगळे वळण द्यायचं, समाजात तेढ निर्माण करायची. तर हे त्या लोकांनी बंद करावं आणि जे काम सुरू आहे त्याच्यामध्ये बळानी कोणत्याही अधिकाऱ्याला त्या कारणास्तव टार्गेट करून काम पण बंद पाडावं अशी त्यांची इच्छा असेल, पण तसं काही ते होणार नाही, कारण का काम हे पहिल्यापासून सुरूच राहिले आणि आता पण सुरू राहणार आणि काम चांगल्या पद्धतीनं होणार. त्यामुळं मी पूर्ण सातारकरांच्या वतीनं अभिजित बापट साहेबांचं अभिनंदन करीन की आपण हे काम पूर्णत्वाकडे नेलेलं आहे. जय भीम, जय भारत, जय अण्णाभाऊ.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.